मंगेश आणि आमची अमृता यांच्याबद्दल दोन शब्द बोलावे. खरं तर मंगेश आणि अमृता आमच्या महाविद्यालयाची विद्यार्थी असल्या कारणाने आमच्या संपर्कात नेहमीच असतात. मी पहिल्यांदा अमृतावर एवढ्यासाठी बोलेल की ती जरी आज उत्कृष्ट अभिनेत्री म्हणून तिला पुरस्कार मिळालेला असला तरी ती बेसिकली ती खेळाडू आहे आणि रांगडा खेळ कबड्डीसारखा खेळणार पोरगी, ती दुखापती करून त्यातून तरुण जाणारी पोरगी आहे. आणि तिच्या बाबतीत खरं तर मी याच्यात कुठल्या तरी सोशल मीडियावर एक अभिप्राय व्यक्त केला होता की आर्चीपेक्षा पुढचं व्हर्जन आहे ते आणि भविष्य त्याची दखल घेणार आहे. दुसरं मंगेशच्या बाबतीत बोलायचं झालं तर मंगेशच्या बाबतीत मंगेश सतत आपल्या शिक्षकांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहणारा पोरगा आणि हे त्याच्यातला गुण चांगला, त्याला नेहमी प्रोत्साहन मिळत गेलं शिक्षकांकडून किंवा त्याच्या मित्रांकडून. आणि त्याच्यामध्ये जी क्षमता आहे ती क्षमता बघूनच आमच्यासारख्यांच्या मनामध्ये त्याच्या बाबतीतल्या काही भावना निर्माण होत असतात. मी त्याला एकदा असं खूप कित्येक महिने झाले असतील की तू एक दिवस खूप मोठा होणार आहे, माझी प्रतिक्रिया असेल कुठेतरी भेटेल आमच्या व्हॉट्सअपच्या ह्याच्यामध्ये. तर एवढा मोठा कलाकार होण्यासाठी तेवढा त्याचा परिश्रम त्याच्या पाठीमागं दडलेला असतो, तेवढा ध्यास दडलेला असतो, तेवढं कष्ट उपसलेलं असतं आणि मग कुठेतरी अशा फळाला असं मोठं फळ त्याच्या पदरी पडतं. पण तरी पण मी मंगेशच्या बाबतीत एवढंच सांगेल की ही फक्त सुरुवात आहे. जरी यश मोठं असलं तरी ही पहिली पायरी, याच्यापेक्षा खूप काही भविष्यामध्ये मोठ्या झेपा घ्यायच्या आहेत आणि त्या झेपा घेऊन फार मोठा होणार आहे याची प्रचिती आम्हाला तू आज दिलेली होणार आहेस. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कसूर न करता निरंतर प्रयत्न कर. सेल्फ कॉन्शियस होतो थोडासा तो, त्याच्यावर तो मात करेल आणि भविष्यामध्ये एक मोठं यश आपल्या पदरी देऊन आपल्या करमाळ्याचं घोटीचं नाव एक मोठं महाराष्ट्रात किंवा मोठ्या देश पातळीवर तो आपल्या शहराचं नाव, आपल्या गावाचं नाव गाजवेल एवढी अपेक्षा व्यक्त करतो. दोघांनाही या सगळ्यांनाही शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.